नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कन्या राशीच्या जातकांसाठी येणाऱ्या दिवसांचं संपूर्ण राशी भविष्य. करिअर आणि व्यवसाय. कन्या राशीच्या लोकांसाठी येणारे दिवस मेहनतीचं फळ देणारे ठरतील. तुमच्या योजनांना गती मिळेल आणि दीर्घकाळापासून प्रलंबित असलेलं एखादं काम पूर्ण होऊ शकतं. नोकरीत असाल तर नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्यांसाठी ग्राहक संख्या वाढण्याची शक्यता आहे. सल्ला, घाईघाईने निर्णय न घेता सर्व माहिती तपासूनच पुढे जा. आर्थिक स्थिती. येणाऱ्या काळात पैशांचा योग्य वापर आणि बचत करणं खूप महत्त्वाचं आहे. एखादा जुना थकबाकीचा पैसा मिळण्याची शक्यता आहे. मात्र अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा नंतर पश्चाताप होऊ शकतो. प्रेम आणि नातेसंबंध. कन्या राशीच्या अविवाहितांसाठी मित्रपरिवारातून एखादी चांगली व्यक्ती भेटू शकते. विवाहितांना जोडीदाराकडून पाठिंबा मिळेल, पण वेळ देणं विसरू नका. नात्यात विश्वास ठेवल्यास तणाव कमी होईल. आरोग्य. शरीरात ऊर्जा जाणवेल, पण अनियमित आहारामुळे पचनसंबंधी समस्या होऊ शकतात. योग, ध्यान आणि हलका व्यायाम यांचा लाभ होईल. एकूण अंदाज. हे दिवस तुम्हाला तुमच्या मेहनतीचं योग्य फळ देतील, पण त्यासाठी धीर आणि नियोजन दोन्ही गरजेचं आहे. लक्षात ठेवा, संयम हा तुमचा सर्वात मोठा मित्र आहे. मित्रांनो, हे होतं कन्या राशीच्या लोकांसाठी येणाऱ्या दिवसांचं सविस्तर भविष्य. तुमच्या आयुष्यात कोणते बदल होणार याचा अंदाज घेऊन योग्य पावलं उचलायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आणखी राशी भविष्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि शुभेच्छा.